लोकप्रतिनिधींना मुदत संपण्याआधी बडतर्फ करण्याचा मतदारांना अधिकार देणारा फोट वापसी पासबुक कायद्याच्या अंमलबजावणीद्वारे मतदारांना त्यांचे अधिकार आणि त्यांचा आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी आपणही निवडणूक लढवत असल्याचा उपाध्याय यांचा दावा आम्ही अमित उपाध्याय राईट टू रिकॉल पा, पार्टीचा कल्याण लोकसभाचं म मतदार पस उमेदवार आहे आणि आपला मुख्य मुद्दा असा आहे की आपण ज्यांना निवडतो जर त्यांचं काम पसंत पडत नाही तर पाच वर्षाच्या मधी आपल्याला त्यांना बदलता आला पाहिजे त्यासाठी अशी वोट वापसी पासबुकचा कायदा आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आहे ज्याच्यामध्ये इलेक्शनच्या सात दिवसानंतरपासून जन्मत चालू होणार का तुम्हाला हा नगरसेवक आमदार खासदार हा हवा आहे का नाही तर जेवढे मताने तो जिंकून आला आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी उघड जन्मतमध्ये जर कोणी दुसऱ्याला समर्थन केलं तर त्याला राजीनामा द्यावा लागेल आणि तिकडे परत इलेक्शन होतील आणि त्या इलेक्शनमध्ये जर तो उघड जन्मतमध्ये हारतो आहे तर कॉन्फिडेन्शियल वोटिंगमध्ये तो नक्की हारणार मग त्याच्यामध्ये त्याची खुर्ची बदली होईल तर प्रत्येक नगरसेवक आमदार खासदार याला आपला आ, जो जन्मत आहे त्याच्यामध्ये आपला परफॉर्मन्स वाचून चांगलं व्यवस्थित काम करावं लागेल एफिशियंटली आणि प्रामाणिकपणे मग हे तेव्हाच होईल जेव्हा आपल्याकडे त्यांच्या बदलण्याची पावर येईल त्यांना मन त्यांच्या मनात भीती असेल का आपल्याला काम करावं लागेल नाही तर नागरिक आमची खुर्ची बदलतील त्याशिवाय हे राज्यमंत्री आणि मुख्यमंत्रीवर पण येणार आणि केंद्रमंत्री पंतप्रधान पंतप्रधानपर्यंत येणार मग हे कसं होणार का एक जन्मत चालू असेल त्या जन्मतमध्ये जर एक मुख्यमंत्री आहे त्याला जेवढे एम एल ए सपोर्ट करायचं आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी जर कोणी दुसऱ्या माणसाला ॲज अन मुख्यमंत्री उमेदवार सपोर्ट केला तर सगळे एम एल एला मेसेज जाणार का आम्हाला जेवढे आम्ही आम्ही जेवढे वोट कमवले आहेत इलेक्शनच्या वेळी त्याच्यापेक्षा जास्त लोकं दुसऱ्याला मुख्यमंत्री करायला बोलत आहेत उघड जनमतमध्ये तर आम्हाला विधानसभेमध्ये या मुख्यमंत्रीला पाडून दुसऱ्याला बसवावं लागेल या भीतीपोटी एकतर तो मुख्यमंत्री राजीनामा देईल का मला हाकडून काढतील आणि नाहीतर मग ते जेवढे एम एल ए आहेत ते त्याला हाकडून काढतील मग असंच पंतप्रधानांवर पण जन्म चालू असेल आणि त्यांची खुर्ची पण आपण बदली करू शकतो त्याशिवाय याच्यामध्ये अधिकारी पण येतील अधिकारींवर पण जन्म चालू असेल तर त्याच्यामध्ये तलाठी येईल तहसीलदार येईल राशन कार्ड ऑफिसर येणार मग पोलीस कमिशनर म्हणजे एकावन्न टक्के जर ठाण्याची पब्लिक अशी म्हणते ठाणे जिल्ह्याची का मला हा पोलीस कमिशनर नको आहे त्याच्या ठिकाणी हा पाहिजे तर पोलीस कमिशनरची खुर्ची जाईल मग त्याच्यामध्ये ट्रॅफिक पोलीस कमिशनर शिक्षा अधिकारी चिकित्सा अधिकारी जज फूड अॅडल्ट्रेशन ऑफिसर पण येतील आणि केंद्रीय अधिकारीमध्ये सी बी आय डायरेक्टर रिझर्व्ह बँकचा गव्हर्नर सेन्सर बोर्डचा चेअरमॅन एस बी आयचा चेअरमॅन मग त्यानंतर सगळे जज त्याच्यामध्ये येतील हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचे मीडियाचा भ्रष्टाचार काढण्यासाठी राज्याचा आणि केंद्राचा दूरदर्शनचा चेअरमॅन आणि इलेक्शन कमिशनरचा हेड म्हणजे नॅशनल इलेक्शन कमिशनर तो पण या वोट वापसी पासबुकच्या कक्षेत असेल म्हणजे एकावन्न टक्के लोकांनी जर म्हटलं तर इलेक्शन कमिशनरची पुढची बद्दल हे आपली वोट आहे ह्या वोट वापसीचा कायदा आहे मग त्यानंतर आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये पंधरा ते वीस टक्के पैसे जी एस टीमध्ये जातात मग जी एस टी रद्द करण्याचा कायदा आहे जी एस टी रद्द करून रिक्त भूमिका राहणार रिक्तभूमीकर काय जे काळे पैसेवाळे असतात आय एस आय पी एस मंत्री संत्री ते त्यांचे काळे पैशांची जागा घेतात आणि ती जागा जी आहे ती ब्लॉक होते ते कोणाच्या कामाला येत नाही मग एक ऑफिसर जो वोट वापसी पासबुकच्या कक्षेत आहे त्यांच्यावर एवढा टॅक्स लावणार का त्यांना ती जागा भाड्यावर द्यावी लागेल विकावी लागेल नाही तर काहीतरी कामधंदा करावा लागेल यांनी जागाची प्रायव्हेट जागाची जी काळाबाजारी आहे ते संपेल आणि मार्केटमध्ये जागाचा सप्लाय वाढेल आणि जागाची किमती जी ती कमी होतील मग यांनी कामधंदा वाढवण्यामध्ये लोकांना मदत होईल त्याशिवाय जी एस टीचे पैसे वाचतील भारताची सर्वात मोठी लूट आहे ती खनिजची लूट आहे या या बिझनेसमध्ये टाटा अडाणी अंबानी आणि असे लोक बिर्ला हे लोकच इन्वॉल्व आहेत आणि हे यातून एवढा पैसा कमवतात का ते करप्शनला फंडिंग करू शकतात आय एस आय पी एस मंत्री सरती पार्ट्या मीडिया हे सगळ्यांना विकत घेऊ शकतात मग हे खनिज आहे कोणाचा हे देशाच्या प्रत्येक नागरिकाची संपत्ती आहे जसा पाऊस पडतो वळून आणि त्याची ती त्याचा मालक प्रत्येक माणूस असतो तसंच जमिनीतून बाहेर निघाला खनिज याचा मालक देशाचा प्रत्येक नागरिक आहे तर आपला खनिज नफा वाटाचा जो कायदा आहे खनिज मुनाफा बटवारा ज्याला हिंदीमध्ये म्हणणार त्याच्यामध्ये काय असणार का, का प्रत्येक नागरिकाला खनिजचे डायरेक्ट पैसे त्याच्या अकाउंटमध्ये येतील आणि जो लिलाव करणारा अधिकारी असेल त्यांनी भ्रष्टाचार नाही करावा म्हणून त्याला वोट वापसी पासबुकच्या कक्षेत ठेवला आहे तर तो लिलावची जी केल्यानंतर जेवढी रक्कम येईल त्या मार्केटच्या अनुसार ते दोन ते तीन हजार रुपये प्रत्येक नागरिकाला प्रत्येक महिन्याला भेटणार त्यांनी काय होईल की खनिजपासून बनवली सगळी वस्तूची किंमत कमी होईल आणि त्याशिवाय लोकांना दोन ते तीन हजार रुपये खनिजचा वाटा दर महिने प्रत्येक वोटरला भेटणार हे एवढी मोठी खनिजची लूट आहे त्यांनी काय होणार ती लूट थांबेल आणि जेवढे लहान व्यापारी आहे ते लहान व्यापारी या खनिजच्या बिझनेसमध्ये म्हणजे टाटा अडाणी अंबानी ज्या बिझनेसमध्ये त्यांनी मोनोपोली करून ठेवली आहे ते मोनोपोली तुटेल आणि लहान बिझनेसमॅन जे आहे त्या बिझनेसमध्ये जातील आणि जे बिझनेस आहे ते ग्रो होईल आपण पहिले बघितलं का जी एस टी कॅन्सल होईल आता जी एस टी काय आहे जी एस टी असा टॅक्स सिस्टम आहे ज्याच्यामध्ये लहान आणि नवीन बिझनेस मारले जातात मग जी एस टी पण कॅन्सल होईल आणि त्याशिवाय हे जो खनिज नफा वाटाचा कायदा आहे हे आल्यावर लहान बिझनेसमॅन जे आहे ते Uh, मोठे बिझनेसमध्ये ट्रान्सफर्म मो, ट्रान्सफर होऊ शकतात आणि जे आहे ते बिझनेस ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक ला ला करा आणि शेअर करा